नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Marathi Manus in U K. तुम्ही आत्तापर्यंतचे माझे सगळे व्लॉग्स बघितलेच असतील. आपण ब्रायटन फिरायला आलो होतो, आपण ब्रायटन पेअर बघितलं, ब्रायटन डे टूर देखील तुम्ही बघितला असेल. त्याच्यानंतर परवा मी the निडल्सचा भाग अपलोड केला आहे, तो देखील तुम्ही बघितला असेल. तिथं माझी वाट कशी लागली ते देखील बघितलं असेल. तिथून आम्ही ब्रायटनला परत गेलो आणि ब्रायटनवरनं आता आम्ही निघालो आहोत londonला. londonला काही जाण्याचा तसा प्लॅन नव्हता, पण मित्र भेटणार होते म्हणून तिकडे गेलो. काही अट्रॅक्शन्स बघितले ते नक्की बघा.
आता ब्रायटन मधनं मी चेकआउट करतोय.
हा,
पुष्करला फोन आलाय साहिलचा.
मज्जा येणार आहे. चांगला खेळशील बेटा तू.
हे सामान आमचं, आम्ही निघालोय आता पार्किंग कडे आणि गाडी काढून आता आमचा दौरा आहे londonकडे, जिथे आमचा काहीच प्लॅन नाहीये, फक्त काही फ्रेंड्सना भेटायचंय आणि परत घरी जायचंय उद्या मँचेस्टरला.
घाबरू नको, जबरदस्त मस्त खेळ ना. खेळला तर खेळला, नाही तर नाही, एवढं काय त्यात.
सो आता london वारी आम्ही तुम्हाला दाखवतो.
हा, दाखवतो दादू
नारळाच्या फांद्या का घेऊन चालले ते माहित नाही, पण तसंच काहीतरी दिसतंय.
पाऊस. हा, आता मी निघालोय londonला. आता गाडी गाडी पार्किंग कडे जातोय आम्ही. गाडीजवळ आलोय आम्ही. काकूचं त्याच्या पुतण्याशी बोलणं चालू आहे. झालं, ठीक आहे. londonला पोहोचल्यानंतर आम्ही साऊथ हॅरोला मुक्कामी होतो. ही आमची तिथल्या हॉटेलची रूम. व्हिडिओ राहून गेला ना रूमचा. नमस्कार, londonला आलोय आता. londonमध्ये हॅरोला मुक्कामी आम्ही. हॅरो नावाचं एक ठिकाण आहे, तिथे मुक्कामी आहे. इथून आम्ही ट्यूबने आता मेन सिटी सेंटरला जाणार. तिथे आमचे काही मित्र भेटणार आहेत आम्हाला. त्या मित्रांना वगैरे भेटून आजचा दिवस पूर्ण त्यांच्यासोबत आणि londonचे जे मेन अट्रॅक्शन्स आहेत ते आमचे बघून झालेत आईबाबांसोबत. त्याचा व्हिडिओ काही मी बनवला नव्हता, पण आता आईबाबांसोबत बघून झाले म्हणून आज फक्त जाऊन टाइमपास करणार, याला त्याला भेटणार. आजचा दिवस इथे घालवणार. उद्याचा दिवस आम्ही परत मँचेस्टरला निघणार. तर राहा सोबत, मजा करूया आपण. आता आम्ही निघालो आहोत साऊथ हॅरोच्या ट्यूब स्टेशनला. साऊथ हॅरोवरनं आम्ही जाणार londonच्या मुख्य ठिकाणी.
आमची ट्यूब समोर लागलेलीच होती.
चल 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 चल. Thank you.
london च्या सगळ्या ट्यूब्स या अंडरग्राऊंडच आहेत.
उलटा पालटा होऊन गेला जरा.
आम्हाला ज्या ठिकाणी जायचं होतं त्यासाठी आम्हाला ट्रेन बदलावी लागणार होती, म्हणून आम्ही या स्टेशनवर उतरलो आणि इथनं आता पुढे जाऊन दुसरी ट्रेन पकडणार. आता आपण संपूर्णपणे अंडरग्राऊंड फिरतो आहोत. हे सगळे भुयारी मार्ग असे आहेत, पण खूप हवेशीर असतात.
आपल्याला जायचं सँड.
हे इलिंग ब्रॉडवे नाही जात का? ऐन वेळा ठरला ना आपला.
आता आम्ही दुसऱ्या ट्यूबने पुढच्या स्टेशनला चाललो आहोत. आमचं इथे येण्याचं कारण म्हणजे आमची मैत्रीण आम्हाला इथे भेटणार होती, सेंट जेम्स पार्कला.
आता लेफ्टला आहे बहुतेक ती ना, I guess so.
तिने तिचं लाईव्ह लोकेशन आमच्यासोबत शेअर केलं होतं, त्यामुळे आता शोधण्याचा कार्यक्रम सुरू होता.
हा बकिंगहॅम पॅलेसचा भाग आहे का सगळा?
हे काय बकिंगहॅम पॅलेस, तिथे विक्टोरिया.
कुठे? हा हो का.
फायनली आम्हाला तिचं दर्शन झालंय.
फायनली बरोबर, मला वाटलंच ते.
आमची ही मैत्रीण नेदरलँड्सला असते आणि ती तिच्या कुटुंबासोबत london ला आली होती.
बरं झालं मी नाही घातलं. सेम सुपर ड्रायचं जॅकेट आहे. Good that I didn't wear it. Hello Dhulekar, कशा आहात?
Hello, कशी आहेस? मस्त मस्त मस्त.
आम्ही सगळे तिथून आता जेवणाचं ठिकाण शोधत होतो. आमचा मस्त सोबत जेवणाचा प्लॅन होता आणि शेवटी आम्ही जेवायचं ठिकाण ठरवलं ते म्हणजे आपल्या वाघ मामांचं हॉटेल.
वर वाघ मामांकडे वर जायचं.
आम्हाला इथला मेन्यू माहीत नव्हता, त्यामुळे कांचन आणि अमोल या दोघांनीच मेन्यू ठरवला आणि आम्ही ते खाल्लं.
काय आहे हे? Mushroom, crispy mushroom. आपल्याकडे शेंगा आहेत,
हे काय आपल्याला शेंगा आहे का? चिकन कॅटसू करी.
चिकन कॅटसू करी आणि व्हेज कॅटसू करी वाघा मामाची.
जेवणाच्या आधी, जेवण करताना, जेवण झाल्यानंतर आम्ही भरपूर गप्पा मारल्या आणि त्याच्यानंतर त्यांची एका शोची वेळ झाली होती, म्हणून आम्ही त्यांची बस जिथून होती तिथे परत त्यांना सोडायला आलो.
हे बघ, इथे जागा आहे.
त्यांना बाय केल्यानंतर आम्ही बकिंगहॅम पॅलेसच्या एरियामध्ये आलो. तो तिथनं अगदी एका मिनिटावर चालत चालत होता म्हणून तिथपर्यंत आलो. बकिंगहॅम पॅलेसचा एरिया खूपच मोठा आहे आणि इथे कायम खूप गर्दी असते. तशी पण london ला आता कायमच खूप गर्दी असते. आम्ही बकिंगहॅम पॅलेस काय आतनं बघितला नाही, आईबाबांसोबत आधी बघितलेला आहे पण आतून तेव्हाही बघितला नाही.
हे असं जाळी सगळी कैदी लोकांना बाहेरून बघायला.
बाहेरूनच फक्त बघायचं आणि इथनं निघायचं.
हो ना.
मंडळी, तुम्ही पण बघून घ्या हा बकिंगहॅम पॅलेस. आपण कायम याचं नाव ऐकतो, काही विशेष नाही आहे पण तरी पण बघून घ्या.
हा, दिवसभर.
हे बघ सगळे कैदी कसे बघताय बा बाहेरून. हा london कुठनं
इकडनं पण सरळ जाऊ.
काय गर्दी काय खरं त्याच्या आईला. हा व्हिडिओच घेतोय ना. त्या बकिंगहॅम पॅलेसच्या आजूबाजूला खूप मोठमोठाले गार्डन आहेत.
सेंट जेम्स पार्क बकिंगहॅम पॅलेसच्या जवळ होतं आणि तिथून चालत चालत big ben कडे आलोय आम्ही. पुष्कर फोटो काढतोय थोडे थोडे. Cabinet War Rooms, Imperial War Museum आहे.
असंच होतं मला.
सेंट्रल हॉल आहे हा. हे इथे big ben आहे, पण तुम्ही बघाल इथे सगळे लोक असे खूप वेगवेगळे पोज देऊन फोटो काढतात. हे बघा, जसं इथे टेकून उभा आहे त्या बिग बेनला, हम्म बिग बेनला. नंतर इकडे अजून कोणीतरी हातात धरून असेल, उड्या मारतात. तिकडे अजून काहीतरी फोटोज आहेत. हे बघा, इथे पण काहीतरी करतायत मुलं, उड्या मारतात. सगळी गर्दी आहे. Big Ben, वेस्टमिन्स्टर ॲबे आणि हे वेगवेगळे पुतळे बघायला तिथे गर्दी. आणि पुष्कर बघितला का इथे फोटो काढतोय. <laughs> ती उंच बिल्डिंग दिसते का तिथे? ती शार्ड नावाची बिल्डिंग आहे. london मधली सगळ्यात उंच बिल्डिंग आहे. तिथे वरती रेस्टॉरंट्स वगैरे आहेत.
इथे कायमच इतकी गर्दी असते. ते तिथे स्टेशन आहे, वेस्टमिन्स्टर ट्यूब स्टेशन. आणि ह्या ज्या आहेत ह्या hop on hop off buses आहेत, ज्या london मध्ये वेगवेगळ्या रूट्सवर टुरिस्टला फिरवायला असतात. हा बघा, हा फोटो काढतोय, जसं तो त्या याला धक्का मारतोय. आणि इकडे त्याचे फोटोग्राफर आहे कोणतरी. आ ही बघा, ही फोटोग्राफर आहे त्याची. ती फॅमिली फोटो काढते, सगळे फोटो काढण्यात गुंतलेत.
आणि सगळे फोटो काढण्यात गुंतले हे बघून स्नेहलने देखील ठरवलं की आपण देखील फोटो काढावेत आता खूप सारे, आहे की नाही? <laughs> हे आहे london चं मुख्य अट्रॅक्शन big ben. इथेच वेस्टमिन्स्टर ॲबी आहे, इथेच पार्लियामेंट पण आहे त्यांचं.
पार्लिमेंट स्क्वेअर आहे हा. हे आलं big ben, नाही london eye. हे सगळं जवळजवळच आहे. हे london eye, हे इकडे वेस्टमिन्स्टर ॲबी, हे big ben, हे सगळं आहे.
london आयमध्ये देखील आम्ही आईबाबांसोबत एकदा बसलोय. ठीकठाक अनुभव होता, एवढा काय खास एक्सपिरियन्स नव्हता, पण हा आहे अट्रॅक्शन london मधलं, बघितलं पाहिजे. बघितलं नाही, मिस केलं, एवढं तिथे जाऊन पण मिस केलं असं नको व्हायला, म्हणून एकदा आम्ही अशी ट्रिप केलेली आहे.
big Ben वरून चालत आम्ही इकडे आलोय, हे स्टेशन big ben. आणि आता हे दिसतंय हे वेस्टमिन्स्टर ॲबी आहे, पार्लिमेंट आहे त्यांचं. आणि इकडे ही थेम्स नदी आहे आणि इकडे सगळे उंच उंच बिल्डिंग्ज आहेत आणि इकडे खूप सारे टुरिस्ट आहेत, हे रस्त्यावर कायमच असतात. आणि इकडच्या साईडला london eye आहे. इथे सगळी गर्दी दिसतेच आहे तुम्हाला. रस्त्यावर विकणारी लोक, सायकलिंग वाले. हा सायकलिंगचा रोड आहे मधला, कायम बिझी असणारा एरिया आहे हा. आज तशी थंडी आहे खूप. हे बघा सायकल रूट आहे आणि ही नॉर्मल गर्दी इथली. इथे काहीतरी बंद केलंय, आधी हे ओपन होतं, काम वगैरे चालू असेल काही. हे big ben. काय ते पुष्कर?
शेंगदाणे चल घेते का तू? हे घे शेंगदाणे शेंगदाणे चल. थोडा वेळ तिथे टाइमपास करून कॉफी घेऊन आम्ही परत निघालो आहोत आमच्या साऊथ हॅरोच्या हॉटेलला, कारण आमची तीन चार दिवसाची ट्रिप ऑलरेडी झाली होती आणि आम्ही सॉलिड दमलो होतो सगळे, त्यामुळे प्रत्येकाला इच्छा नव्हतीच कुठे फिरायची. आता आम्ही जातोय परत साऊथ हॅरोला, तिथे खाऊ पिऊ आणि निवांत झोपू.
हा हा रिचमंड दोन स्टेशन आहे. जा बैठ जा. हा अच्छा, हा हा हा.
इतक्या दिवसाचा आमचा टूर चालूच होता, त्यामुळे सॉलिड दमलो होतो आम्ही सगळे. पण मी माझे घोडे विकून दिले होते आणि प्रवास आमचा साधारण पाऊण एक तासाचा होता. म्हटलं चला एक झोप काढून घ्यावी म्हणून मस्त ट्यूबमध्ये झोपलो होतो. आवाज खूप असतो ट्यूबचा, पण झोप चांगली लागलेली.
क्या हुआ? मस्त लग रहा है.
ये हनी चिली पटेटो की तरह लग रहा है ना?
हाँ.
काय काय आहे?
चहा घेतला आधी तर सुरुवातीला स्टार्टर म्हणून आणि हे मसाला चिप्स आहेत.
हम्म.
भाऊ खूप भारी दिसत आहेत.
दिसता भारी आहेत ना? शमी भाई भी वेट कर रहे, कभी वीडियो खत्म होगा, कब खाएंगे.
मी तांदूळ और कुछ
सांगते का मेनू परत सगळा?
दाल तडका, जिरा राईस, गार्लिक नान, चिकन हंडी,
ठीक आहे, कढाई चिकन <laughs> आणि चहा.
कढाई चिकन आणि चहा. तर चेकआउट करतोय, पण हे आमचं हॉटेल होतं. ही एंट्री, इथे स्नॅक्स एरिया,
अरे मैं उधर था क्या?
ब्रेकफास्ट एरिया आणि इथून आमच्या रूम्स होत्या. आणि तिथे असे छान छान पेंटिंग्स होते सगळे सगळ्या रूम्सला. आणि आमचा फोर्थ फ्लोअर होता. युरो ट्रॅव्हलर खूपच छान आहे, लोक पण मस्त आहेत. पुष्कर कॉफी घेतोय. हम्म. ये दोनों धूप खा रहे हैं.
हॉटेलमधून चेकआउट करून झाल्यानंतर आम्ही साऊथ हॅरोवरनं वेम्बलीला आलो. वेम्बलीला येण्याचं खास कारण म्हणजे तुम्ही बघालच आता, हे भव्य दिव्य मंदिर, सनातन हिंदू मंदिर आहे वेम्बलीला. विश्वास बसत नाही हे मंदिर बघताना की खरंच आपण युकेमध्ये आहोत. इतकं अप्रतिम याचं सगळं बांधकाम आहे. कसं केलं आहे, कधी केलं आहे, त्याच्यावर एक वेगळा व्हिडिओ नक्की बनवेलच मी. पण इतकं देखणं आहे, आतूनही तितकं सुंदर आहे. आतमध्ये व्हिडिओज आणि फोटो काढायला अलाउड नाही आहे, त्यामुळे फक्त बाहेरून बघा, पण नक्की बघा की किती सुंदर आहे हे. मंदिरात पूजा करून झाल्यानंतर वेळ होती आता पेट पूजेची. पेट पूजा करण्यासाठी वेम्बलीला, साऊथ हॅरोला खूप इंडियन ऑप्शन्स मिळतात. त्यातल्या त्यात हा मस्त आम्हाला ऑप्शन मिळाला तो म्हणजे अमोल वडापाव. इथलं मेन्यू बघून आम्ही जे काय इथे भरपेट नाश्ता केला आहे तुम्हाला काय सांगू.
चला निघायचं का मंडळी?
चला चला, आता return to Manchester.
Return to Manchester. You Saumya.
Yes, return to Manchester.
One nine
चला मंडळी, देवदर्शन करून आम्ही निघालोय
तीन सौ तीन सौ दस तीन सौ बीस वन नाईन्टी सेवन.
परतीच्या प्रवासाला.
चला तर मग मंडळी, ब्रायटन आणि london ची आमची टूर आता संपलेली आहे. तुम्ही माझे सगळे व्हिडिओज बघितले असतील अशी मी आशा करतो. नसतील बघितले तर नक्की जाऊन बघा. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओज कसे वाटताय ते मला नक्की सांगा. तुमच्या फीडबॅकची मी कायम वाट बघत असतो आणि तशी सुधारणा देखील करत असतो. परत भेटूया आपण पुढच्या व्लॉग्समध्ये. परत एकदा चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आहे.
व्हिडिओ.
हा ठीक आहे, बाय.
बाय बाय.
चलो
सो जाओ अभी आराम से.
बाय स्नेहल,
बाय. मी एकटी जाते गाडी चालवत आता.
जा जा.
चलो बाय बाय.